नमस्कार. आज आपण एका अशा अद्भुत सोहळ्याबद्दल बोलणार आहोत जिथे महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा आणि घोड्यांच्या टापांचा वेग यांचा एक जबरदस्त संगम पाहायला मिळतो. चला जाणून घेऊया या अनोख्या शक्तिकेंद्राबद्दल.
अच्छा, चला सुरुवात एका छोट्याशा प्रश्नाने करूया. सध्या महाराष्ट्रातलं एक गाव आहे जे फक्त राज्यातच नाही तर देशभरात चर्चेचा विषय बनलाय. काही अंदाज आहे कोणतं गाव असेल हे?
तर ते गाव आहे Nandurbar जिल्ह्यातलं Sarangkheda. हो, तेच जे जगप्रसिद्ध घोडे बाजारासाठी ओळखलं जातं. पण ह्या बाजाराला इतकं खास काय बनवतं? चला जरा खोलात शिरून पाहूया. आता ह्या उत्सवाचं खरं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं इतिहासात मागे जावं लागेल, कारण ह्याची मुळं खूप खूप खोलवर रुजलेली आहेत. विचार करा, ही परंपरा किती जुनी असेल? 100-200 वर्ष? नाही, तब्बल 400 वर्षांचा, हो 400 वर्षांचा समृद्ध वारसा या यात्रेला लाभला आहे. अविश्वसनीय आहे नाही का? आणि हो, या यात्रेचा पाया केवळ व्यापार नाही, तर तो आहे श्रद्धा. हे महानुभाव पंथीयांचं एक खूप मोठा श्रद्धास्थान आहे आणि विशेष म्हणजे इथे श्री दत्तांची एक दुर्मिळ एकमुखी मूर्ती आहे, जी या जागेचं महत्त्व आणखीनच वाढवते.
बरं, या यात्रेचा आवाका किती मोठा आहे हे या एका आकड्यावरून आपल्या लक्षात येईल. या वर्षीच्या प्रसिद्ध अश्व बाजारात देशभरातून 2800 पेक्षा जास्त घोडे दाखल झाले आहेत. केवढा मोठा आकडा आहे हा!
आणि हा आकडा किती महत्त्वाचा आहे हे या तुलनेवरून अगदी स्पष्ट होतं. भारतातली सर्वात मोठी घोड्यांची यात्रा म्हणजे राजस्थानची पुष्कर यात्रा आणि त्यानंतर देशात दुसऱ्या क्रमांकावर नाव येतं ते आपल्या Sarangkheda यात्रेचं. आता या प्राचीन परंपरेला एक नवीन, आधुनिक आणि तितकीच थरारक ओळख मिळाली आहे. ती ओळख म्हणजे ChetakFestival आणि याची सुरुवात केली आहे जयपाल सिंग रावल यांनी.
या फेस्टिवलचं मुख्य आकर्षण काय, तर ती आहे अश्वरेवाल चाल स्पर्धा. आता ही काही साधीसुधी शर्यत नाही. यात फक्त वेग नाही, तर घोड्याचा एका विशिष्ट चालीचं सौंदर्य, त्याचा डौल आणि त्याची शिस्त पाहिली जाते.
यावर्षीची स्पर्धा तर खूपच चुरशीची झाली. देशभरातून आलेले एक से बडकर एक घोडे, नवाब, रुद्र, टायगर अशी मोठी नावं. एकूण 36 देखणे अश्वांनी यात भाग घेतला होता. आणि या जबरदस्त स्पर्धेचे निकालही तितकेच रंजक होते. आपल्या महाराष्ट्रातल्या परभणीच्या अल्स्कबने पहिला क्रमांक पटकावला, तर मध्यप्रदेशाचा गुलसफर दुसरा आणि उत्तर प्रदेशचा पवन तिसऱ्या क्रमांकावर राहिला. यावरूनच या स्पर्धेची देशव्यापी ओळख लक्षात येते. पण थांबा, हा महोत्सव फक्त स्पर्धा आणि मनोरंजनापुरता नाहीये. स्थानिक लोकांसाठी ही यात्रा आहे जीवनदायी. आता ती जीवनदायी का आहे, चला पाहूया.
याला जीवनदायी का म्हणतात याचं उत्तर या आकड्यांमध्ये दडलंय. जरा ऐका. आत्तापर्यंत फक्त म्हणजे फक्त 315 घोड्यांची विक्री झाली आहे आणि त्यातून झालेली उलाढाल आहे तब्बल 1 कोटी 53 लाख रुपये. विचार करा, अजून तर यात्रा बाकी आहे.
आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा परिणाम म्हणजे रोजगार. ह्या एका यात्रेमुळे परिसरातील जवळपास 20,000 लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे रोजगाराची संधी मिळते. हा आकडा खूप मोठा आहे. म्हणूनच या यात्रेचा आर्थिक आणि सामाजिक प्रभाव प्रचंड आहे. ती दरवर्षी या संपूर्ण भागासाठी, इथल्या समाजासाठी एक जीवनरेखा, एक महत्त्वाचं आर्थिक इंजिन म्हणून काम करते. आणि हेच आपल्याला आजच्या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर घेऊन येतं. तो म्हणजे Sarangkheda आपला प्राचीन वारसा आणि आधुनिक उत्साह यांचा मेळ किती सुंदरपणे घालतो हे पाहणं. तर मग या महोत्सवाच्या यशाचं रहस्य काय? ते आहे ह्या चार गोष्टींचं एक परफेक्ट मिश्रण. एकीकडे 400 वर्षांची भक्कम परंपरा, दुसरीकडे देशातला दुसऱ्या क्रमांकाचा घोडे बाजार, त्याला जोड आहे आधुनिक चेतक फेस्टिव्हलच्या थराराची आणि या सगळ्यातून परिसराला मिळणारा प्रचंड आर्थिक फायदा.
तर मग जाता जाता एक विचार करूया. अनेकदा आपल्याला वाटतं की परंपरा आणि प्रगती हे दोन वेगळे मार्ग आहेत, पण Sarangkheda काय दाखवतं? ते हेच सिद्ध करतं की परंपरेचं मूळ घट्ट धरूनही आधुनिकतेच्या आकाशात उंच भरारी घेता येते आणि खरं तर याच संगमातून खरा विकास होतो, नाही का?
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.